ये जो आजचा कार्यक्रम झालेला आहे, जो आजेर कार्यक्रम हेच गोरमाटी समाजेरो और शीख धर्मेरो सब एकच छा। और जो मोर्चा निकळावच से भाई भेन हेताणी राजू भाईन साथ देरो और सोबत कलेक्टर ऑफिस जाताणी से हेताणी पोचताणी वत सेन आपणो जो मांग पूरी करेर छ कलेक्टर ऑफिस लेरो। अतरी म बोलन समाप्ती करूचू। जय सेवालाल।
बंजारा समाजाची ही जी काही गॅजेटप्रमाणे, हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी मागणी आहे, ही 30 वर्षापूर्वीपासूनच आहे. परंतु हां, 30 वर्षापूर्वीपासूनच आहे. बंजारा समाजाची जी मागणी आहे, ही मागणी 30 वर्षापासूनच आहे. पण आज घडीला जे महाराष्ट्र सरकाराच्या उपसमितीने निर्णय घेतला की जरांगे पाटीलच्या हा मोर्चामध्ये आणि त्यांच्या हा उपोषणामध्ये जाऊन यांनी सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ, पण आम्ही कशा पद्धतीने देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ. मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे. मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तर ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे. मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे. उपसमितीने नाही का हा मतभेद, जातीभेद, मनभेद करायला नको. जे मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये? कारण की ही 1948 वर्षी जे आपण हा आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता, आम्ही महाराष्ट्रात नव्हतो. मराठवाड्यामध्ये नाही का, महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का हा त्यांना ऑलरेडी नाही का हा त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज. मग आज 1948ला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होता आदिवासीचा, ते तुम्ही हनन केलेलं आहात. मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का हा आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का हा तुम्ही उलकली करतात आणि 3% आरक्षण देता. मग हे 3% आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला. आम्हाला विमुक्त भटक्या VJNT म्हणून का देता आणि तुम्ही OBC म्हणून का देता? म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं. या पार्श्वभूमीवर आमचा <clears throat> 29 तारखेला 11 वाजता आपला हा नवीन मोंढा येथून नाही का हा एल्गार मोर्चा मोठा म्हणून नाही का कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे. आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार आहे, असं मी दोन शब्द बोलून जय हिंद, जय सेवालाल.
जय सेवालाल महाराज की जय. आज बंजारा समाजाची ST उद्या 29 तारीख सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती. आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण पूर्ण बैठक होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जो मोर्चाचा मार्ग आहे, नवा मोंढा ते अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोल गेटचा पूल, हिंगोल गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर, मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल. आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्या नुसार 1909 आणि 1948 मध्ये बंजाराचा ट्राईब्स म्हणून आहे ना उल्लेख केलेला आहे. आणि 10 जानेवारी 1950 CP Berar सरकारने ST मध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि 1871 व 1931च्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संसदेत मागणी मांडलेली होती. आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा आहे ना पूर्ण आता तर संपणार नाही. बंजारा समाज आहे ना आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे. आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात आहे ना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजानं त्याला प्रत्युत्तर देण्यात बी ना तत्पर आहे. मी राजू सिंग जाधव, नांदेड रहिवासी, जो समाजकारणामध्ये राजकारण आणल तर त्यांना ना मी प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्या नुसार आहे ना प्रत्युत्तर देऊ आम्ही. एवढे महाएल्गारमध्ये आहे ना सांगायचं असेल तर लाखो करोडो येऊ शकतात. त्यांची आतापर्यंत ना लोकसंख्येची नोंद आहे ना आता झालेले हर ठिकाणी आहे ना मोर्चे, जालना, बीड, किनवट आहे ना या ठिकाणी सगळीकडे ना मोर्चे चालू आहेत. महाएल्गार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी 29 सप्टेंबर सकाळी 11 वाजता हे ठरवण्यात आलेली आहे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि नांदेडात.
सेवालाल महाराज की जय। वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह। म थोडा आपणी जो बंजारी भाषा गोरमाटीम बोलू छूं। 29 तारीखेन जो ST आरक्षण लिए नांदेडेर माई बहुत मोटो लेवलेर ऊपर बहुत मोटो कार्यक्रम जो मोर्चा हेवाळो छ, ओर लिए जो आज हमार मीटिंग फाइनल ही छ, पूरो समाजेर बंधु यात बेटे छ, समाजेर लोग बेटे छ नांदेडेर माई, और जो मार्गदर्शन छ आपणो नवा मोंडाती लेताणी जो रस्ता छ, वो कलेक्टर ऑफिस तक आपण 11 बजे जो छ टाइम धरमेले जायवाळ छ 29 तारीखेन। सारीन नांदेड जिल्हार एक एक गोरमाटीन विनंती छ हात जोडताणी, 29 तारीखेन आपण सेन एक दण वेळ काढताणी नांदेडेन आयेर छ, आपणो हक्केर वाते लिए, ST आरक्षण लिए जो हैदराबाद गॅजेट लिए तमेन मालूम छ की जागा जागा मोर्चा चाल रे छ, लाराम भी आपणे बीडेन भी हो, जालनान भी हो। 29 तारीखेन बहुत बड़े लेवल नांदेडेर में मोर्चा हेवाळो छ। और या तो जितने भी हमार मैनेजमेंट कमेटी, राजू भाई जाधव, सारी जो बेटे छ, येर में हम जतरा हमारे सेवा हम करेवाळे छा, ये नेतृत्व में मोर्चा आपण अच्छे से अच्छो काढणो, येर में समाज कारण आपणे करेर छ, राजकारण करेर छेई, अतरा केताणी म विनंती करू छूं। जय सेवालाल, सत श्री अकाल। सेवालाल, सत श्री अकाल।